नमस्कार, मराठीस्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम साधी सोपी रेसिपी व्हेज मोमोज, जी चवीला अतिशय अप्रतिम लागते आणि बनवायलाही खूप सोपी आहे. तर बनवूयात व्हेज मोमोजची रेसिपी. ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे एका मोठ्या भांड्यामध्ये 2 वाटी मैदा घेतलेला आहे. मैद्याऐवजी तुम्ही कणकेचा वापरसुद्धा करू शकता. तर इथे अर्धा चमचा मीठ घालायचं आणि 1 चमचा तेल. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून घट्ट हे कणिक मळून घ्यायचं. हे मळलेलं कणिक आपण साधारण 15 ते 20 मिनिटासाठी एखाद्या कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवूयात, म्हणजे छान मुरेल. एका दुसऱ्या भांड्यामध्ये किसणीवर किसलेला बारीक कोबी त्याच वाटीने 2 वाट्या मोजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये घालूया आपण 2 चमचे मीठ. मिठामुळे काय होईल की ह्या कोबीला पाणी सुटेल आणि जास्तीचं पाणी आपल्याला काढता येईल. साधारण 10 मिनिटानंतर कोबीला छान पाणी सुटलेलं आहे. तर आता आपण हे पाणी पिळून घेऊ. असं हे पाणी फेकायचं नाही आपल्याला. ह्या पाण्याचा वापर आपण सूप बनवण्यासाठी किंवा मग भाज्यांमध्ये पण करू शकतो. तर आता हे सर्व पिळून घेतलेला कोबी आपण साईडला ठेवूया. मोमोजसोबत चटणी बनवण्यासाठी मी इथे गॅसवर एक जाळी ठेवलेली आहे आणि त्याच्यावर मोठ्या आकाराचे 3 टोमॅटो भाजून घ्यायचेत आपल्याला. साधारण एखाद्या मिनिटामध्ये हे भाजल्या जातात. दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि हे जे साल आहे वरची काळी झालेली साल आपण काढून टाकणार आहोत. अगदी अलगद निघते, फक्त थोडंसं गार झाल्यानंतर तुम्ही काढा ही साल. साल काढून झाल्यानंतर ह्या पद्धतीने मी टोमॅटोचे तुकडे केलेले आहेत, ते आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया. साधारण 10 मिनटं मी 5 ते 6 लाल मिरच्या भिजत घातल्या होत्या, मध्यम तिखट, त्या पण घातल्या ह्याच्यात आणि अर्धा चमचा मीठ आणि साधारण 1 चमचा साखर घातली. 6 ते 7 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं किसलेलं, हे सर्व वाटून घ्यायचं. ह्याच्यामध्ये मी एका लिंबाचा रस पण घातला आहे. तर आपली ही मोमोजसोबत खाण्यासाठी चटणी एकदम रेडी आहे. चटणी झाल्यानंतर मोमोजसाठी आपण सारण बनवूयात. त्यासाठी एका पॅनमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घातलं आहे. तेल चांगलं तापलं की 6 ते 7 बारीक चिरलेले लसूण आणि 1 चमचा किसलेलं आलं घातलं आहे. 1 हिरवी मिरची घालायची. गॅसची फ्लेम फुल ठेवायची आपल्याला.
आता इथे आपण घालणार आहोत एक बारीक चिरलेली लाल आणि हिरवी सिमला मिर्च आणि मध्यम आकाराचे 2 बारीक चिरलेले कांदे. ह्या भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाही, अगदी थोडा वेळ थोड्याशा क्रंची किंवा सॉफ्ट होईपर्यंत ह्या परतायच्या आहेत, अर्ध्या मिनटापेक्षाही कमी वेळ. त्यानंतर मगाशी जो कोबी आपण पाणी पिळून ठेवला होता तो टाकूया ह्याच्यामध्ये. आपण कोबीमध्ये मगाशी 2 चमचे मीठ घातलं होतं, पाण्यासोबत बरंचसं चाललं गेलेलं आहे. तर आता फक्त सिमला मिरचीला आणि कांद्याला जेवढं लागेल तेवढंच मीठ घालायचं आहे ह्याच्यामध्ये. माझ्याकडे लाल मिरचीचा ठेचा असल्यामुळे मी तो वापरला इथे. तुम्ही चिली फ्लेक्स किंवा अगदी साधी लाल मिरची पावडर वापरली तरीच काहीच हरकत नाही. छोट्या चमच्यानी 5 ते 6 चमचे सोया सॉस घालणार आहोत. त्याच्यामध्ये मी अर्धा लिंबू पण पिळलेला आहे आणि थोडेसे मिरे पावडर, एक मोठा चमचाभर व्हाईट व्हिनेगर. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्या स्टेजला गॅस बंद करूया आपण आणि वरून घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. परत हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करू आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊ, म्हणजे जास्त शिजणार नाही. आता हे मिश्रण आपण गार करायला प्लेटमध्ये काढून ठेवूयात आणि आपली कणिक मुरली असेल तर आता ही व्यवस्थित मळून घेऊयात. कणिक घट्ट मळणं खूप महत्त्वाचं आहे, मैदा असो किंवा कणिक असो. त्यामुळे काय होईल की पुऱ्या छान लाटल्या जातील आणि मोमोजचा आकारसुद्धा छान बनवता येईल आपल्याला. तर कणिक खूप घट्ट मळून घ्यायचे. साधारण एक मोठा गोळा घ्यायचा आहे, आपण पोळी बनवण्यासाठी किंवा चपाती बनवण्यासाठी घेतो तेवढा. थोड्याशा कणकेवर पातळ पोळी लाटून घ्यायची, नेहमीच्या पोळीपेक्षा खूप पातळ लाटून घ्यायची आणि एखाद्या डब्याच्या झाकणांनी किंवा वाटीनी तुम्हाला ज्याही आकारात मोमोज बनवायचे त्या आकारानुसार अशा पुऱ्या बनवून घ्यायच्या किंवा छोटे छोटे गोळे बनवून एक एक सेपरेट पुरीसुद्धा तुम्ही लाटू शकता ह्या पद्धतीने. फक्त इथे आपल्याला पातळ पुरी लाटायची एवढं लक्षात ठेवायचं आहे. ही पुरी लाटून झाल्यानंतर आपलं मिश्रण गार झालेलं आहे, ते साधारण 1 ते 1.5 चमचा घालायचं आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्या पद्धतीने आपण नॉर्मल करंजी जशी बनवतो तशी बनवून घ्यायची आहे. अगदी असेच जरी बनवले तरी चालते किंवा अगदी मुरड घालून सुद्धा तुम्ही बनवू शकता. इथे मी 4 ते 5 प्रकारचे मोमोजचे आकार तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. तुम्हाला जोही सोपा जाईल, जोही आवडेल त्यानुसार तुम्ही मोमोज बनवून बघा.
कणिक जर घट्ट मळलेलं असलं तर हे आकार बनवायला खूप सोपे जातात. हा मोमोजचा आकार खूप पटकन बनतो आणि सोपा पण आहे, दिसायला पण सुंदर दिसतो. तर अशा प्रकारे मी 5 ते 6 प्रकारचे दाखवलेले आहेत. तुम्हाला जोही आकार आवडेल त्यानुसार बनवा. तर आपले वेगवेगळ्या आकारातले मोमोज इथे बनवून दाखवलेले आहेत. तुम्हाला जो पण सोपा जाईल, जो पण आकार आवडेल त्यानुसार तुम्ही बनवू शकता. साईडला मी गॅसवर पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये ही चाळणी ठेवलेली आहे. त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आपण जे मोमोज बनवले होते ते एक एक करून ह्याच्यामध्ये ठेवायचे. तेल लावल्यामुळे काढताना सोपं जाईल. आता ह्याच्यावर ठेवूया झाकण आणि मध्यम गॅसवर 8 ते 10 मिनटं त्याला वाफवायचं आहे. जास्त वाफवायचं नाही किंवा कमीही वाफवायचं नाही. तर हे बघा, आधी वाफवलेले वेगवेगळ्या आकारातले. बनवायला एकदम सोपी रेसिपी आहे. आपण वाफवायला ठेवलेले मोमोज साधारण 8 ते 10 मिनिटांनंतर आपण चेक करूयात. पाण्याचा हात घ्यायचा आणि ह्याला असा हात लावून बघायचा. हाताला चिपकले नाही तर शिजले असं समजायचं किंवा स्टीम व्यवस्थित झाले असं समजायचं.
हाताला चिपकले नाही म्हणजे व्यवस्थित वाफवल्या गेलेले आहेत. तर साधारण अर्धा मिनिट आपण थोडेसे गार होऊ देऊ आणि काढून घेऊया प्लेटमध्ये. एकदम छान बनले, ट्रान्सपरंट, चवीला खूप छान लागतात. आणि ह्याच्यासोबत बनवलेली ही चटणीसुद्धा खूप छान लागते. हवं तर पुदिन्याच्या चटणीसोबतसुद्धा तुम्ही हे मोमोज खाऊ शकता. तुम्हाला ज्याही प्रकारचं सारण आवडेल त्यानुसार तुम्ही सारण बनवा आणि ह्या पद्धतीने मोमोज बनवा, खूप सुंदर बनतील. आणि मी जे बनवून दाखवलेलं सारण आहे हे सुद्धा चवीला खूप छान लागतं. तर तुम्ही ह्या पद्धतीने मोमोज नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. एक दोन गोष्टींची काळजी घेतली तर मोमोज बनवायला खूप सोपे आहेत. फक्त ह्याच्यासाठी काय करावं लागेल की कोबीमधलं पाणी काढावं लागेल आणि कणिक घट्ट मळावं लागेल, म्हणजे तुम्हाला आकार छान बनवता येतील मोमोजचे. आणि चटणी बनवताना तुम्ही टोमॅटो असा भाजून घ्या, म्हणजे चव खूप छान लागते चटणीची. तर ह्या पद्धतीने मोमोज बनवा, खा. आणि जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.